Gangakhed शहरातील नवा मोंढा परिसरात असलेल्या चार दुकाने अज्ञात चोरट्याने फोडली असून या घटनेमध्ये 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे. अगदी गजबजलेल्या परिसरात ही चोरी आज झाल्यामुळे परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. नवा मोंढा परिसरातील माऊली ट्रेडर्स, आयुष कृषी केंद्र, श्री गणेश किराणा सीड फर्टिलायझर या चार दुकानात चोरट्यांनी बंद शटर तोडून दुकानातील साहित्य आणि नगदी रोकड लंपास केली आहे. या प्रकरणी Gangakhed पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे.
मी ज्ञानोबा रामकिशन शिंदे, माऊली ट्रेडर्सचे प्रोप्रायटर आणि सीड्स असोसिएशन फर्टिलायझरचा अध्यक्ष. आज सकाळी 4:45 वाजता मोंढ्यामध्ये 3 ते 4 दुकाने चोरी झाली आणि त्याच्यामध्ये माझ्याही दुकानाचा समावेश होता. पण इथून पुढं अशा घटना होऊ नये आणि पोलिसांनी याच्यावर योग्य ती कारवाई करून वेळोवेळी गस्ती पथक वगैरे पाठवावं. आणि आम्हाला एवढीच मागणी करायची की आज जी पाळी माझ्यावर आली ती इतरावर बी येऊ नये आणि भर वस्तीमध्ये जर 4-4, 5-5 दुकानाची जर चोरी होत असेल तर हे आम्हाला योग्य वाटत नाही. म्हणून आम्ही पोलिसांकडे बी निवेदन दिलं आणि तक्रार बी दिली, तर आम्हाला त्याचा योग्य न्याय मिळावा आणि
प्रतिनिधी राजकुमार मुंडे, DALP news, Gangakhed.